Parijat ज्वेलरीसाठी लागणारं साहित्य: लांब असे मोती मणी घेतले आहे. ह्याला तांदूळ मणी असे म्हणतात, जो तांदळाच्या आकारासारखा दिसतो. 5 नंबरचे रेड कलरचे मणी. येथे तुम्ही दुसऱ्याही रंगाचे मणी घेऊ शकता. मी येथे रेड घेतला आहे. गेज वायर ही 18 mm ची आहे. त्यानंतर वायर जी आहे 3 mm ची. तसेच गम 0 नंबरचे गोल्डन मणी. हे साहित्य आपल्याला लागणार आहे. ज्वेलरी टूल्स घेतलेले आहे. चला तर पारिजात ज्वेलरी मधील गळ्यातलं आणि कानातलं कसं बनवायचं हे आपण पाहूया. 3 mm ची तार जी आहे ती आपल्याला इथे 1 मीटर घ्यायची आहे. इथे 1 मीटर घेऊन कट करतो आहे. पातळ तारेमध्ये आपल्याला लाल रंगाचा मणी ओवून घ्यायचा आहे आणि इथे तारेला पीळ द्यायचा आहे. या ठिकाणी मोती मणी ओवून घ्यायचा आहे. त्यानंतर गोल्डन 0 नंबरचा मणी, 0 मणी ओवून घेतल्यानंतर आता आपल्याला जो व्हाईट मोती आहे त्याच्यातून काढून घ्यायची आहे. हे अशा प्रकारे पुन्हा आपल्याला व्हाईट मोती ओवून घ्यायचा आहे. त्यानंतर गोल्डन मणी आणि व्हाईट मोत्यांमधून तार आपल्याला ही बाहेर काढून घ्यायची आहे. हे अशा प्रकारे हे असे दिसत. असे आपल्याला 8 मोती मणी ओवून घ्यायचे आहेत. त्यातले 2 झालेले आहेत, अजून 6 आपल्याला ओवून घ्यायचे आहे. सेम प्रोसेस, व्हाईट मोती, त्यानंतर गोल्डन मणी, व्हाईट मोतीमधून तार बाहेर काढून घ्यायची. असे मी बाकीचे करून घेते आणि हे असे 8 ओवून घेतलेले आहे. आता जो लाल रंगाचा मणी आहे त्यामध्ये आपल्याला ही तार ओवून घ्यायची आहे. ओवून घेतल्यानंतर हे आपल्याला टाईट करायचे, जेणेकरून येथे असा फुलाचा आकार हा तयार होईल. आता हे सर्व मणी पॅक करण्यासाठी 2-2 मणी घेऊन मण्याच्या बाजूने ह्या तारेने असे गुंडाळून घ्यायचे आहे. या ठिकाणी सर्व बाजूने 2-2 मणी घेऊन तार गुंडाळून हे मणी पॅक करून घेतलेले आहे. आपल्याला या तारेमध्ये 9 ते 10 गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहे. आता मण्याची साईज किती आहे त्यावर आहे, कधी 10 मणी लागतात तर कधी 9 लागतात. तर या ठिकाणी मी 10 मणी ओवून घेते. हे मणी असे ओवून घेतलेले आहेत. तर आपल्याला येथे लाल मण्याच्या भोवती राऊंड शेप करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता जो पहिला गोल्डन मणी आहे त्यातून आपल्याला ही तार काढून घ्यायची आहे, म्हणजेच ओवून घ्यायची आहे. असे पॅक करून घेतलेलं आहे. हे असं राहिलेल्या ताराने आपल्याला हे सर्व मणी पॅक करून घ्यायचं आहे. इथे तार पॅक करून कट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारचे फूल तयार झाले आहे, दिसायलाही सुंदर असे. आता येथे मी असे 8 प्रकारची फुले बनवून घेतलेली आहे. आता 6 आपल्याला नेकलेससाठी लागत आहे आणि 2 ही कानातल्यांसाठी. येथे ही आपली फुलं तयार झालेली आहे. आधी नेकलेस बनवून घेऊया. जाड वायर घेतली आहे. आता ही मी 8 ते 9 इंचची अशी कट करून घेतलेली आहे. आपल्याला एका बाजूला गोलाकार असं करून घ्यायचं आहे. ज्वेलरी टूल्सच्या साहाय्याने आपल्याला हे सगळं करून घ्यायचं आहे. इथे गोलाकार आहे असं टोक असलेली हाय टूल या ठिकाणी याचा वापर करून इथे लूप बनवून घेतला आहे. तुम्ही बघू शकता असा. आता आपल्याला पारिजातची जी फुलं केलेली आहे ते एक एक करून 6 अशी फुलं ओवून घ्यायची आहे. तर मणी जो असतो आपला त्या ठिकाणी इथे ओवून घ्यायचा आहे. या ठिकाणी असं आपल्याला सगळं फुलं इथे ओवून घ्यायचे. मी इथे 6 फुले ओवून घेते. 2 2 3. या ठिकाणी मी 6 फुलं ओवून घेतलेली आहे. आता आपल्याला एक्स्ट्राची तार कट करून घ्यायची आहे आणि लूप बनवून घ्यायचा आहे. इथे एक्स्ट्राची तार हे कट करून घेते, लूप बनवून घ्यायचा आहे. हा आपला नेकलेस तयार आहे. आता ह्याला बाजूने आपल्याला गोंडा लावून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी हे कानातल्यासाठी ही फुलं ठेवलेली आहे. तर आपल्याला तार घ्यायची आहे. इथे ही 3 इंचाची तार मी इथे कट करून घेतली आहे. त्या ठिकाणी आपल्याला असं गोल आकार करून घ्यायचा आहे. असं गोल आकार करत करत आपल्याला थोडासा एक अर्धा इंच हा दांडा आपल्याला बाहेर ठेवायचा आहे. बाकीचे आपल्याला इथे असं गोल आकार बनवून घ्यायचा आहे. आता इथे मी बनवून घेतले हे असं आपल्याला आता दुसऱ्या एक कानातल्यासाठी हे बनवून घेते. आता या ठिकाणी जे आपण हे कानातले जे दांडे बनवून घेतलेले आहे तर हे आपल्याला इथे असे फुलांच्या मागे स्टिक करून घ्यायचं आहे. म्हणजे आपले हे कानातले तयार. तर या ठिकाणी मी येथे हा गम वापरत आहे. तर हे आपल्याला या ठिकाणी हे असं स्टिक करून घ्यायचं आहे. आता हे थोडं सुकण्यासाठी ठेवते.
तयार आहे हा आपला parijat jwellry set. तुम्ही बघू शकता मी इथे ह्याला गोंडाही लावलेला आहे. खूप सुंदर असा दिसत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.